महाविकास आघाडीच्या उमेदवारांचे अर्ज दाखल करण्यात येत आहेत, काय सांगणार सर?
दोन्ही उमेदवार एकत्र अर्ज दाखल दाखल करतायत. वातावरण चांगलं आहे अशी माहिती मिळते आणि काय मैदानात चांगली लढाई होईल असं दिसतंय. महाराष्ट्राचंच एकंदर वातावरण अंडर करंट आहे. गद्दारी विरुद्ध प्रचंड राग आहे, महागाई, बेरोजगारी याच्याविरुद्ध प्रचंड राग आहे. पण दुर्दैवाने बी जे पी राष्ट्रीय प्रश्नांकडे दुर्लक्ष करून हे काहीतरी जातीवाद, धर्मवाद, मुसलमान, हिंदू हे असल्या गोष्टी करते. बेरोजगारीवर कोण बोलणार? महागाईवर कोण बोलणार? आंतरराष्ट्रीय तणावावर कोण बोलणार? भारताची घर घसरलेली आर्थिक पत ह्याच्यावर कोण बोलणार? निवडणुकीचं वातावरण आपल्या विरोधात जात असताना पहिल्या फेरीत त्यांनी लगेच हिंदू मुसलमान सुरू केले. त्यांना वाटत असेल लोकांच्या लक्षात येत नाही, तर एकशे दोन जागांवरती पहिल्या फेरीत हे झालं, त्याच्यातल्या अठ्ठ्याहत्तर जागा धोक्यात आहेत असं त्यांना समजलं, तेव्हा लगेच हिंदू मुसलमान सुरू झालं.
बच्चू कडू म्हणतायत की हिंदू मुसलमान दंगल घडेल अशी आम्हाला भीती आहे, असं बच्चू कडू म्हणतायत.
पण ते अमरावतीत आहेत, त्यांना तिथल्या फील आहे. अमरावतीत ते डॉक्टर जे होते त्या डॉक्टरांनी तिथे दंगल घडवूच आणले, घडवूनच आणले होते.
गृहमंत्री अमित शहा यांनी कायदा तोडला असा आरोप करत दंगल होऊ नये म्हणून
नाही नाही आता काल आमच्या इथे पण त्यांनी अमरावतीला आमच्या सभेच्या बाजूलाच पवार सुनील तटकरे यांची सभा दिली होती. हे सगळं कोड ऑफ कंडक्टच्या विरोधात आहे. अमरावतीला पण सभेची परवानगी दिली कडून ना, आणि सभा झाली दुसऱ्याचीच.
शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट
बोला पटकन बोला,
जो राम का नाही वो काम का नाही असं संजय शिरसाट, जो राम का नाही वो काम का नाही असं संजय शिरसाट म्हणताय.
काय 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 ते जाऊ दे, त्याच्यानंतर काय बोलले हे विचारा ना.